इंदौर येथील अहिल्याबाई होळकर यांचा हा बगीचा व त्यांचा हा शिल्पकार पुतळा. हे राजवाड्याच्या समोर हे अहिल्याबाई होळकर यांचं हे बगीचा, या बगीचात त्यांचा हा पुतळा व त्यानंतर हे राजवाड्याचा प्रवेशद्वारावर लावलेला शिल्प व राजवाड्याच्या प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूला लावलेला हा फलक, राजवाड्यात पूर्वी काय काय घडले त्याबद्दल निवेदन केलेले. त्यानंतर राजवाड्याचा हा प्रवेशद्वार, या प्रवेशद्वाराचे तीन माडे हे दगडाचे बांधलेले आहेत, तरी तीन मजले हे लाकडाचे आहेत. त्यामुळे या राजवाड्याला पूर्वी लाकडाचे असल्यामुळे आग लागलेली होती. तरी मध्य प्रदेश शासनाने या राजवाड्याची पुनश्च दुरुस्ती केलेली होती. तरी या राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर मध्य प्रदेश सरकारचे मुख्यमंत्री यांचं नाम फलक इथं लावलेला आहे. ही राजवाडा हा सहा मजली आपल्याला दिसून येत आहे. राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हा गणेश हॉल आहे. समोर आपल्याला हा गणेश हॉल दिसत. गणेश हॉल मध्ये सुंदर असा गणेशाची मूर्ती स्थापन केलेली आहे व या होळकर राज्याची स्थापना व राजवाड्याचा इतिहास या फलकावर व्यवस्थितपणे दाखवलेला आहे. तरीही या राजवाड्याचं हे गणेश मंदिर आहे. गणेश मंदिर या राजवाड्याचे कोरीव काम सुंदर व असं व्यवस्थित केलेलं आहे. वरती हा दरबार हॉल दिसत आहे. तरी या राजवाड्याचे सुंदर असं आम्ही छोटेखानी आपल्याला इतिहास दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी या राजवाड्याच्या पहिल्या माळ्यावर पर्यटकांना येण्यासाठी व त्यांना प्रदर्शन करण्यासाठी व त्यांना फिरण्यासाठी एक दोन माळे हे उपलब्ध आहेत. हा दरबार हॉल असून या दरबार हॉलमध्ये होळकर राज्यातील सर्व सभा या दरबार हॉलमध्ये होत असत. त्यामुळे या दरबार हॉलमध्ये हे झुंबर वगैरे आपल्याला इतिहासकालीन दाखवण्यात आलेले आहे. तरी या
फोटो काढून ठेवायचे ना, हे टाकायचं एक एक फोटो.
राजवाड्याची दोनदा आग लागलेली आहे. तरीही एकदा राजा
अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा.
1826 ते 1833 मध्ये या राजवाड्याची पुनश्च दुरुस्ती करण्यात आलेली. तरीही या राजवाड्यावर सेनापती सर्जेराव घाटगे यांनी आक्रमण करून आपसातली दुश्मनी असल्या कारणाने राजवाड्याला जिंकून पेटवून दिलेला होता. तरीही या राजवाड्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. तरीही राजवाड्याचे होळकरांचे वारसदार हे इथं आपल्याला प्रदर्शनात दाखवण्यात येत आहे. या राजवाड्याची विशेषतः या राजवाड्यात प्रदर्शन हॉल हे मोठ्या प्रमाणात इथं दाखवण्यात आलेलं आहे. तरी हे होळकर घराण्यातील सर्व वंशज आम्ही तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी होळकर परिवारातील हे कमीत कमी 10 ते 15 राजे आपल्याला झालेले इथे दिसत आहेत.
सगळे होळकर आहेत काय सगळे?
होळकर परिवाराचा इतिहास हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून इंदोर ही होळकरांची राजधानी हे प्रदर्शनाच्या होळकर राजवाड्याचे प्रदर्शन हॉल समोर आपल्याला दिसत आहे.
थांब ना, मग जाऊ ना आता.
तरी या हॉलचं कोरीव काम, हा दरवाजाच्या आतील भाग आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. नक्षीकाम, कोरीव काम राजवाड्याचं मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. हे गणपती मंदिर आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी हे राजवाड्याचे गणपती हॉल समोर तुम्हाला दिसत आहे. गणपती हॉलवर पर्यटक लोक मोठ्या प्रमाणात आपले सेल्फी व फोटो काढत असतात.